आज अचानक जोरदार पडला पाऊस. आज दुकानावर आल्यावर दुकान चालू केलं आणि कस्टमर आले. मग कस्टमरला दोन प्लेट रस आमलेट होती आणि ती मी बनवली आणि कस्टमरला दिली. त्यानंतर त्यामध्ये एक आमलेट पाव पण होता, तो पण बनवला आणि तो पण कस्टमरला दिला. आज अचानक पावसाचं वातावरण झालं. मला टेन्शन होतंच की हे कसं करायचं. मग काय, मी ऑलरेडी एक कापेत तिथं ठेवलाच होता. मग तो कापेत मी पूर्ण गाड्याभोवती बांधून घेतला. कारण आणि आज विषय असा झाला की कस्टमर पण भरपूर येत होते. कस्टमरांना थांबवत होतो की आता वेळ लागेल, वेळ लागेल, परंतु कस्टमर सांगत होते काहीतरी दे करून. परंतु त्या गडबडीत मी एक कापेत पूर्ण बांधून घेतलं आणि फायनली पावसाला पण सुरुवात झाली. आणि देवतारी त्याला कोण मारी म्हणतात ना, ते खरंच आहे. शेवटी आज मी जे कापेत बांधलं ते एक अंदाज घेऊन बांधलेलं होतं, त्यामुळं मला खरंच भारी वाटलं की एक आपला अंदाज कधी कधी खरा होतो. कस्टमर पण भरपूर येत होते आणि पाऊस पण भरपूर पडला आणि वातावरण पण गरमीचं थंड झालं होतं. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.